नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या चाळीसगावमध्ये विजूभाऊ वेळे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. तर या गाडीमध्ये एकूण 69 काठेवाडी शेळी असणार आहे. 69पैकी 40 जी काठेवाडी शेळी असेल ती पक्की गाभण शेळी असेल तोलावरची. त्याच्यानंतर जी उर्वरित शेळी असेल जवळपास 29 शेळी, ही शेळी तुमची जनलेली दुधाची शेळी असणार आहे. तर मित्रांनो, ज्या शेळ्या गाडीमध्ये असणार त्या शेळींचा व्हिडिओ आपल्यापर्यंत आलेला आहे. तर हा गुजरातचा व्हिडिओ आहे. गुजरातमध्ये त्यांची खरेदी चालू आहे. तर तिथे मित्रांनो बाजार नसतो, जंगलात जाऊन किंवा शेतात जाऊन त्यांना शेळ्या खरेदी कराव्या लागत आहेत. तर तिथले व्हिडिओ आपल्यापर्यंत आलेले आहेत. तर व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो. तर हे बघा मित्रांनो, या सगळ्या गाभणी शेळ्या तुम्हाला दाखवतोय व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, शेळ्या ह्याच क्वालिटीच्या ह्याच शेळ्या गाडीमध्ये असणार आहे. आणि या शेळी जवळपास 40 अशा गाभण्या शेळी असतील ज्या पूर्णपणे शेळीपालनसाठी कामास येतील अशा शेळ्या आहेत मित्रांनो. फुल साईज काठेवाडी फुल मापच्या शेळ्या असतील मित्रांनो. बघून घ्या शेळींची हाईट लेंथ सगळ्या गोष्टी. ह्या बघा, पूर्ण तोलावरती शेळ्या बघा मित्रांनो. आपण गाभणी शेळ्या आहेत. भरपूर गाभणी शेळ्यांना मागणी आहे आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. जे आपण काही व्हिडिओ बनवतोय त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला भेटतं. जे जेवढेही जण येत आहे ते गाभणी शेळ्या घेऊन शेळीपालन वगैरे करताय. तर मित्रांनो, जवळपास 2-2.5 वर्षापासून चालू आहे आपला हा जो काठेवाडी शेळीबद्दल जो व्हिडिओ किंवा प्रचार प्रसार चालू आहे. याच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती काठेवाडी शेळीला मागणी ही लागलेली आहे आणि खूप चांगला प्रतिसाद देखील काठेवाडी शेळीचा आलेला आहे. तर मित्रांनो, तशीच गाडी ही येणार आहे. जशी फुल साईज शेळी असेल मित्रांनो, फुल उंच पूर्ण मापाची काठेवाडी शेळी. तर हे बघा, या संपूर्ण शेळ्या त्यांनी खरेदी केलेल्या आहेत. तर या शेळींना बघून घ्या तुम्ही, लाल लाल डाग आहे शिंगांना, म्हणजे यांची गुजरातची खरेदी आहे मित्रांनो. ज्या ज्या शिंगांना लाल केलं त्यांनी, बघून घ्या तुम्ही, शिंगांना लाल आहेत. तर या शेळ्या त्यांनी खरेदी केलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. हे बघा, आता ह्या बघा ह्या इकडे. तर मित्रांनो, या दुधाच्या शेळ्या दिसत्या बाकी बघा तुम्ही. तर दुधाच्या देखील जवळपास 29 शेळ्या आहे. 29 पैकी बाकी ताज्या जनलेल्या आहेत, बाकी जणून झालेल्या आहेत 1-2 महिने असे असतील. हे बघा बघा मित्रांनो, शेळींची तिथं खरेदी करतानाची जी शेळींची क्वालिटी वगैरे, चमक वगैरे ती बघा तुम्ही. एकच नंबर फुल साईज फुल मापाच्या शेळ्या मित्रांनो येत आहे, बघून घ्या तुम्ही. विजूभाऊ वेडे यांची जी खरेदी ही तुम्हाला आपल्या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटतेच. त्याचबरोबर त्यांचा जो दाम आहे, जो रेट वगैरे तो देखील तुम्हाला बघायला भेटतो. तरी देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी जो भाव रेट असणार तो एक तुम्हाला अंदाजा सांगून देतो. तर अंदाजा व्यवस्थित ऐकून घ्या मित्रांनो. ऐकताना मिसअंडरस्टँडिंग नका करून घेऊ. जो दाम आहे तो व्यवस्थित ऐका. शेळीचा जो दाम असणार आहे 17, 18, 19, 20, 21, 22 या 5 टप्प्यामध्ये मित्रांनो या गाडीला शेळ्या असणार आहे.
गाडी म्हणजे तुमची उद्याची 7 एप्रिल 2024 रोजीची गाडी मित्रांनो. जो तुम्ही रेट ऐकताय हा तो गाडीपुरता मर्यादित असणार आहे. प्रत्येक गाडीला वेगवेगळा भाव रेट असतो. जशी त्यांची खरेदी तिकडे होत असते त्याप्रमाणे इकडे भाव रेट तो तसंच ते भाव रेट तुम्ही आपल्या प्रत्येक वेळेस ते देत असतात. तर ह्या जो गाडीला रेट आहे हा रेट 17,000पासून तर 22,000पर्यंत गाभण शेळीचा रेट असणार आहे मित्रांनो. आता गाभण शेळी म्हणजे 22,000ची म्हणजे कशी असणार आहे, पूर्ण गाडीमधले जर तुम्ही 1 किंवा 2 किंवा 3-4 शेळ्या घेता वरच्या टॉपच्या तर त्यांना तुम्हाला 20-22 हजार रुपये रेट मोजावा लागेल. आणि जर समजा तुम्ही 10ची पट्टी घेताय तरी तुम्हाला 18, 19, 20चा रेट लागेल. आणि जर समजा तुम्ही थोड्या खालच्या शेळ्या घेताय तर तुम्हाला 17, 18 अशी रेट मित्रांनो गाभण शेळीचा लागणार आहे. याच्या व्यतिरिक्त ज्या दुधाच्या शेळ्या आहेत त्या दुधाच्या शेळ्यामध्ये तुम्हाला 15,000पासून तर 18,000पर्यंत शेळ्या असणार आहे मित्रांनो. मग 15,000पासून तर 18,000पर्यंत म्हणजे ज्या चालू जनलेल्या वल्ल्या असतील शेळ्या जनलेल्या ताज्या त्यांची तुम्हाला 18,000 टॉप क्वालिटीची उंची पूर्ण शेळी असेल, दुधाला चांगली असेल तिची तुम्हाला तेवढी किंमत मोजावी लागेल. आणि जर समजा ती थोडी हलकी असेल, खालच्या दर्जाची असेल तर तुम्हाला 15-16 हजारापासून देखील ती शेळी मिळून जाईल. मित्रांनो, किमती ज्या तुम्हाला सांगितल्या आहेत ते व्यवस्थित तुम्ही एकदा परत पुन्हा मागे व्हिडिओ स्किप करून ऐकून घ्या. ज्या किमती तुम्हाला सांगितल्या आहे <clears throat> म्हणजे जेणेकरून तुमचा गोंधळ इथं आल्यानंतर होणार नाही. तरी सरासरी तुम्हाला किंमत सांगून देतो मी, गाभ नाही घ्या किंवा दुधाची घ्या, 18, 19, 20 या किमती तुम्ही डोक्यात ठेवून या. बाकी इथं आल्यावर तुम्ही भाव रेट करत चला. आता तिकडे संदीप भाऊ देखील गेले यावेळेस खरेदी करायला. तुम्ही बघू शकता या संपूर्ण शेळ्या खरेदी केलेल्या आहेत. एकदम आपल्याला ज्या शेळींचं माप वगैरे परिपूर्ण बघायला भेटते. टोटल जवळपास 69 शेळी, 69पैकी 40 शेळी गाभणी आणि त्याच्यानंतर 29 शेळी ही उर्वरित दुधाची शेळी असणार आहे. तर हे तुम्हाला पूर्ण दाखवते बघा, गाभणी शेळी आहे. म्हणजे संपूर्ण जेवढ्या शेळ्या त्यांनी खरेदी केलेल्या आहेत संपूर्ण शेळींचा आपल्यापर्यंत व्हिडिओ आलेले आहेत. एक एक शेळी आपल्याला चांगल्या प्रकारे दाखवता येते, बघू शकता तुम्ही. हे बघा, हे गाभणी शेळ्या धरलेल्या आहेत. हे बघा मित्रांनो, गाडी उद्या 7 एप्रिल 2024 रोजी चाळीसगावमध्ये येणार आहे. चाळीसगाव म्हणजे तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव तिथे येणार आहे. जर समजा तुम्ही संभाजीनगरकडनं येत आहे तर कन्नड घाट उतरून तुम्ही खाली आले तरी चालेल, जळगाव जायची गरज नाही आहे. लोकेशनला बघा चला, चाळीसगाव लोकेशन कुठे आहे. त्याचबरोबर तुम्ही व्यापाऱ्याचे संपर्क साधा, मोबाईल नंबर दिलेले आहेत, ते तुम्हाला बरोबर कॉन्टॅक्ट करतील. मित्रांनो, खरेदी करायला या, मी देखील तिकडे येणार आहे. काय अडचण असल्यास मला विचारा, मी देखील शेळीबद्दल तुम्हाला काही समजत नसेल तर मी देखील असणार आहे. तुम्हाला शेळीबद्दल देखील चांगल्याच प्रकारे गाभण असेल तर गाभण सांगू, तोलावरची असेल तर तोलावरची व्यवस्थित सांगू, जर कोणाला समजत नसेल तर. आणि जर तुमचं कोणी ओळखीचं असेल ज्याला चांगलं नॉलेज आहे तुम्ही त्यांना देखील घेऊन आले तरी चालेल. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे लोकल केली जाते. गुजरात 38 पासिंग आहे पिकअपची. तर गावोगावी खेडोपाडी जाऊन त्यांनी शेळ्या खरेदी केलेल्या असतात. त्याच्यानंतर पिकअप लावून संपूर्ण एक लोकल करतात.
हे बघा, लोकल केल्यानंतर परत मग मोठी आयसर असते, आयसरमध्ये शेळ्या टाकून आपल्याकडे येतात. मित्रांनो, या पूर्ण प्रवासामध्ये जवळपास शेळ्या धरून चला तुम्ही 24 घंटे तरी शेळ्या उपाशी असतात मित्रांनो, पूर्ण 24 घंटे. कारण की एक दिवस पूर्ण सकाळ जो असतो तो दिवसाचा पूर्ण ते म्हणजे शेळ्या पिकअपमध्ये वाहून एक ठिकाणी जमा करत असतात. तिथे पण चाऱ्याची काही सोय नसते पाहिजे तशी. नंतर रात्री मोठी गाडी भरली जाते आयसर, पूर्ण रात्रभर गाडी चालते. सकाळी सकाळी 10, 11, 12च्या सुमारास गाडी चाळीसगावमध्ये येत असते. म्हणजे असं धरून चला तुम्ही 24 घंटे पूर्ण शेळी उपाशी असते. त्यामुळे शेळी कदाचित तिथं बऱ्याचदा क्वालिटी करत नाही, पण तिथं बघा तुम्ही कशी क्वालिटी शेळीवरती कशी चमक आहे, विचार करा तुम्ही मित्रांनो. तर गाडी ही उद्या येणार आहे. उद्या म्हणजेच रविवारी 7 एप्रिल 2024 रोजी रविवारी गाडी येईल चाळीसगावमध्ये, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. घ्यायचा असेल संदीप भाऊचा नंबर दिलेला आहे, खरेदीला ते गेलेले ते बघू शकता तुम्ही गाडीमध्ये आहेत. विजू भाऊ पण खरेदीला आहेत, त्यांचा देखील नंबर दिलेला आहे. हे बघा मित्रांनो, साईडला कॅन बघा, तिकडे कॅन ठेवलेली, तुमच्या लक्षात येईल बघा, तिकडे मागे कॅन आहे पिकअपच्या तिकडे. तर याच्यावर तुमच्या लक्षात येईल की ह्या शेळींना तिकडे देखील दुधासाठी वापर केला जातो. म्हणजे याच्यात कुठलाही तुम्ही मनात हे ठेवू नका की शेळी दुधाला खरंच तेवढे आहे का असं, कारण की त्या लोकांकडे शेळ्या आहेत, ते बघू शकता साईडला कॅन ठेवलेली. तर मग ते लोक देखील दुधावरती व्यवसाय करत असतात या शेळींचा दुधावरती. आणि सेम आपल्या भागामध्ये देखील चाळीसगावमध्ये म्हणजे उत्तर महाराष्ट्रामध्ये मित्रांनो भरपूर ठिकाणी काठेवाडी शेळींचं दूध हे फॅटच्या डेअरीवरती दिलं जातं. आता बाकी तुम्ही शेळ्या कोणत्या पर्पजसाठी घेताय, दुधासाठी घेताय का बच्चे पाजण्यासाठी घेताय, हे तुमच्यावर आहे. जर तुम्ही त्यांचे त्यांचे 2 बच्चे पाजले तर बच्चांमध्ये तुम्हाला चांगले पैसे भेटतील. तरी एका शेळीला तुम्ही 3-4 बच्चे जरी पाजले तरी तेवढं दूध असतं शेळीला. किंवा मग तुम्ही दुधासाठी जरी व्यवसाय केला तरी तुमच्या भागात तुम्ही विचारून बघा डेअरीवाल्याला की तुम्ही काठेवाडी शेळीचं दूध घ्याल का, काय जास्त फरक नसतो आपल्या गावरानी शेळीमध्ये आणि याच्या दुधामध्ये सेम असतो, उलटा फॅटला जबरदस्त असते. तर मित्रांनो, मोबाईल नंबर दिलेला आहे, नक्की संपर्क साधा. जय हिंद.